सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव नितीन नामदेव धनगर, राहणार विरवाडे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.
हां, बरं. आता आपण आपल्या आपल्या भेंडीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत सध्या, बरोबर?
हो हो.
हा भेंडीचा प्लॉट किती आहे?
हा येईल 2 एकर.
2 एकर भेंडी केलेली आहे आपण.
हो.
बरं, त्यासाठी धन्वंतरी कंपनीचा RPS76 आपण सुरुवातीपासून वापरलेला आहे.
सुरुवातीपासून वापरलेलं आहे.
बरोबर. तर हे वापरण्यापूर्वी आणि वापरल्यानंतर किंवा गेल्या वर्षी आपण वापरलं नाही, त्यात आणि आता आपल्याला काय फरक वाटतो आता?
नाही, खूपच फरक आहे.
कारण गेल्या वर्षी पण आपण भेंडी केली होती.
मी दरवर्षी लावतो, प्रत्येक वर्षी राहते.
प्रत्येक वर्षी आपली भेंडी राहते. आता तुम्ही कापसापासूनच वापरताय म्हणल्यावर ह्याला ग्रोथ जे आहे ते आपल्याला कम्पॅरिझनली गेल्या वर्षी जे ह्या मालातच करावं लागेल.
हो हो हो, बरोबर.
बरं, गेल्या वर्षी तर ह्यात आता काय फरक पडला मला सांगा.
खूप फरक पडतोय. माल सावटा निघतोय आणि क्वालिटी पण चांगली आहे.
बर बर
परत जे दुसरी फवारणी करायचो तेवढी आता लागत नाही आहे.
बर बर.
तोडा कितला आहे ना?
तोडे आता माझे झाले समजून घ्या 20 तोडे.
20 तोडे झाले.
20 तोडे झालेले.
बर, म्हणजे आतापर्यंत तुमचे 20 तोडे झाले.
तोडा सांगायचे. 20 तोड्यामध्ये का भेंडी खराब होऊन जाते आमच्याकडे.
20 तोड्यामध्ये भेंडी खराब होऊन जाते आपल्या भागात,
हो हो हो.
खराब होऊन जाते.
पण आज बी तुमची भेंडी खराब नाही.
भेंडी क्वालिटीवर आहे.
नाही.
म्हणजे आज बी माझ्या अंदाजानं अजून तुम्हाला 20 तोडे देऊ शकते
जास्ती येईल,
हो, जास्त देईल, जास्त
किंवा जास्त बी देईल.
जास्त येतील, जास्त येतील.
देईल.
म्हणजे जे आपल्याला आज बी गॅरंटी
नाही.
आहे.
नाही. पण आज ह्याची अशी परिस्थिती आहे की आज चालू झाल्यासारखा दिसतो या.
हो हो हो,
म्हणजे क्वालिटी चांगली आहे, मोर ग्रोथ चांगली आहे आणि फूल पण चांगलं आहे, भेंडी पण आहे शेंड्याला प्रत्येक ह्याच्या झाडाच्या, बरोबर?
बरोबर.
गेल्या वर्षी असं फोड यायची भेंडीला,
हां, यावर्षी फोन नाही.
म्हणजे गेल्या वर्षी भेंडीवर असं स्पॉट यायचे,
बारीक फोड. हां,
हां हां हां, बरोबर
बरोबर?
बारीक बारीक.
बरोबर.
ह्या वर्षी तो प्रकार नाही.
नाही आहे.
नाही, यावर्षी त्यावर्षी नाही.
बरं, गेल्या वर्षी 20 तोड्यात किती भेंडी निघली होती आपली अंदाजे?
ती आली असेल तरी मागच्या वर्षी सावटी होती, पण ती यावर्षी कमी आहे,
म्हणजे
मागच्या वर्षी जास्त होते, पण त्या त्या हिशोबानं 2 एकरच्या हिशोबानं सरासरी किती आले असेल गेल्या वर्षी आपल्याला?
जास्त. ती आली असेल काहीतरी 50.
किती तोडे झाले? कितला तोडा आहे मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी 50 क्विंटल 20 तोड्यामध्ये आपल्याला आले असेल सावटे असून.
हां, 50. आणि
हां,
हो हो, ती 3 एकर होती.
म्हणजे किती होती ती? 3 एकर असून 50 क्विंटल, बरोबर?
हो,
आता 2च एकर आहे. मग आता 20 तोड्यामध्ये सरासरी किती आली?
2 एकर आहे. ती 20 तोड्यामध्ये आली असेल रोजचे, म्हणजे प्रत्येक तोड्याला 4 क्विंटल निघते, 3.5-4 क्विंटल.
3.5 ते 4 क्विंटल प्रत्येक तोड्याला निघते, म्हणजे 20 चौक 80, म्हणजे 2च एकरमध्ये 80 क्विंटल आपल्याला आली, 75-80 क्विंटल आली.
4 क्विंटल. हो हो हो. हां हां, 75-80च्या लगभग आलेली आहे. बरोबर
आणि अजून पण आपल्याला 75-80 क्विंटल येण्याची गॅरंटी 100% आहे, बरोबर?
आहे. हो हो हो,
आणि गेल्या वर्षी 3 एकरमधून आपल्याला 50 क्विंटल आली होती.
आली होती.
म्हणजे गेल्या वर्षीच्या भेंडीमध्ये आणि ह्या वर्षीच्या भेंडीमध्ये भरपूर आपल्याला फायदा झालेला आहे.
भरपूर फायदा झालेला आहे.
12 तोडा
बरं, खर्च गेल्या वर्षीपेक्षा कमी झाला आहे का जास्त झाला आहे?
वो फोड जल्दी पण
कमी झाला आहे,
म्हणजे खर्च पण कमी झाला आहे, म्हणजे रोगराई पण आपल्या पिकावर कमी आले, त्यामुळं कीटकनाशक बुरशीनाशकचा जास्त प्रादुर्भाव नाही.
कमी झालेला आहे. हो हो. नाही आहे.
बुरी लवकर येते इकडे, बुरी लवकर येते.
हां, ते बुरशी पण नाही
नाही,
हां, बुरशी
म्हणजे,
बुरी नाही आहे, बुरी लवकर येते.
लवकर यायची, पण यावर्षी नाही आहे.
बरोबर बरोबर.
औषधी RPS76 वापरल्यामुळे
जशी थंडी वाढली त्याने बुरी येते.
म्हणजे RPS76 या प्रोडक्टचा वापर केल्यामुळे आपल्याकडं बुरशी नाही आलेली,
बुरी नाही आहे, बुरी नाही, फोड नाही आहे आणि भेंडी पण
नाही आलेली.
म्हणजे पीक पण आपलं चांगलं आहे.
क्वालिटीवर आहे. हां,
बरं, याची माहिती आपल्याला कोणी दिली?
कदम सरांनी आणि धनगर सर.
समाधान सरांनी.
हो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बरं, आज तारीख आहे 7/11/2020.
20.
ह्या भेंडीला 20 तोडे झाले. किती म्हणजे किती दिवसाची लागवड होऊन किती दिवस झाला आता?
लगभग ते झाले असतील
तारीख काय लावायला पाहिजे?
2 महिन्यानंतर चालू होत ना?
अंदाजे सांगा, काय प्रॉब्लेम नाही.
45 दिन नंतर चालू असते.
हां, 1.5 महिन्यानंतर आणि अहो एक महिना म्हणजे अडीच अडीच महिना,
1.5 महिना नंतर. 45 दिन नंतर चालू असते. महिना.
2.5 महिने झाले.
हां, 15 20
2.5 महिने.
बर बर बर
तोळा बरोबर आहेत.
हां
कारण की एक दिन नाडे तोडणी पडत आपले महिना ना 15 वेग्यात असं.
हां, 15.
बर बर. हे प्रोडक्ट धन्वंतरी कंपनीचं वापरून आपण 100% आता समाधानी आहात, बरोबर?
बरोबर.
हो.
बरं, आता आपण गावातल्या काय लोकांना याचं मार्गदर्शन करताय का, माहिती देताय का?
हो, देतोय देतोय.
बरोबर.
त्या भेंडीवर वापरताय, खूप लोक वापरताय इथं.
म्हणजे आपल्या मार्गदर्शनाखाली आता RPS76 खूप लोक भेंडीसाठी वापरत आहेत.
हो हो, भेंडीसाठी वापरताय,
बरं, कुठल्या कुठल्या पिकासाठी आपल्या गावामध्ये आज लोक वापरत आहेत?
गहूसाठी वापरताय, भेंडीसाठी वापरताय, वांग्यासाठी वापरताय,
भेंडीसाठी वापरत आहे, हरभरा,
हरभरा.
हरभऱ्यासाठी वापरताय.
म्हणजे सर्व पिकासाठी आज आपल्या गावातले भरपूर लोक वापरायला लागलेत.
हो हो,
आता भविष्यात त्यांना पण चांगले रिझल्ट यायला लागलेत, म्हणजे हे प्रोडक्ट चांगलं आहे.
लागले. हो
बरं, आता ह्या प्रोडक्ट जे आपले कंपनीचे CMD sir आहेत, त्यांनी जे आपल्याला हे अमृततुल्य प्रोडक्ट दिलं, त्यांच्यासाठी आपल्या काय भावना आहेत?
हो. चांगल्या भावना आहेत.
त्यांच्यासाठी आपल्या चांगल्या भावना आहेत.
हो हो हो.
ठीक ठीक, ओके, धन्यवाद.